गट शिक्षणाधिकारी जालिंदरजी खताळ यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या संदर्भामध्ये राजकीय सामाजिक क्षेत्रातील आमचे सर्व मान्यवर शिक्षक मंडळी आणि पत्रकार बंधू अनेक दिवसांपूर्वी व्हॉट्सअपच्या माध्यमात असून इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडियाच्या माध्यमातून खताळ सरांच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक वेळा बातम्या येत होत्या परंतु आम्ही सुद्धा गाव पातळीवर हो, तालुका पातळीवर हो ते राजकारण समाजकारण करत असताना आमच्या तांबुळगावच्या एका प्रकरणामध्ये शिक्षकाची शिक्षकाच्या चुकीमुळे अनेक विद्यार्थ्यांचं नुकसान झालं होतं काही दिवसापूर्वी आम्ही माननीय बी ओ साहेबांना त्या संदर्भामध्ये माहिती दिली परंतु आम्ही तो शिक्षक ह्याच तालुक्यातला आणि एक शिक्षक असल्यामुळे माणूस की काहीतरी माणसामध्ये असली पाहिजे या संदर्भामध्ये आम्ही त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई करू नका या आम्ही सर्व ग्रामस्थांनी गट शिक्षण अधिकारी असेल बी असतील यांना समक्षा भेटून त्यांना विनंती केली आणि त्या शिक्ष त्या शिक्षकाची आम्ही बदली केली परंतु अलीकडच्या काळामध्ये वेगळ्या पद्धतीचं राजकारण या तालुक्यामध्ये चालू झालं आताळ साहेबांसारखा अधिकारी त्यांचं चाललेलं काम माझ्या माहितीप्रमाणे गेल्या काही दिवसापूर्वी अडोतीस शिक्षकांच्या बदल्या झाल्या होत्या परंतु ह्या बदल्या करत असताना स्थानिक राजकारणी लोक असतात मान्य आमदार असतील जिल्हा परिषद सदस्य असतील बी ओ साहेब असतील यांच्या लेखी किंवा तोंडी आदेशाने जाता। त्या शिक्षकांच्या बदल्या केल्या जातात परंतु एक आमच्या महिला भगिनीची बदली त्यांनी त्यांच्या इच्छेनुसार मागितली त्यामध्ये रोटेशन प्रमाणे आम्ही घेतलेल्या माहितीप्रमाणे त्यांना ते काही ती शाळा देता आली नाही परंतु तरी सुद्धा त्यानंतरच्या काळामध्ये खतार सरांकडे ज्या वेळेला विनंती केली गट शिक्षण अधिकारी असेल हो यांनी त्या महिलेला जी शाळा पाहिजे होती तीच शाळा नवलेवाडीची माझ्या माहितीप्रमाणे भेटलेली आहे तरी सुद्धा अशा पद्धतीनं जातीय रंग जर दिला जात असेल या शिक्षण हा ज्ञान ज्ञानाचं काम या शिक्षण विभागामध्ये केलं जातं परंतु ह्या विभागात सुद्धा जर राजकारण कुणी पाहत असेल याच्यासारखी सारखी नंदनीय गोष्ट कुठलीही नाही मित्रांनो आपण बघत असतो या शिक्षकांच्या परिश्रमातून घडत असतात समाज कार्य करणारे अनेक मंडळी या तालुक्यामध्ये त्यांच्या माध्यमातून घडले घडलेले असेल परंतु जर असा जर एखादा अधिकारी जर तुम्ही टॉर्चर केला त्याच्या बदलीचं नाही तर त्याला बडतर्क करावं अशा पद्धतीचे राज्यस्तरीय एखाद्या नेत्याने जर त्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्याला फोन करून जर सांगितलं असेल तर किती दुर्दैव या शिक्षण विभागामध्ये समजावं मी एकच विनंती करतो जर या खत्रासांवरती झालेली कारवाई मागे घेतली नाही त्यांच्यावरती जर कारवाई पुढे जात राहिली तर आमच्या मित्राने सांगितल्याप्रमाणे ह्या तालुक्यातले सर्व शाळा आम्ही आमचे सर्व पालक या शाळा बंद करून अको अकोल्या तालुका बंद ची हाक देऊन आम्ही खताळ सरांना जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत हा तालुका स्वस्थ बसणार नाही एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र